नमस्कार, KalaKattaमध्ये मी भावना शिंदे तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. आपल्या लाडक्या राणी आणि इंद्राचं लग्न आहे आणि तेच साजरं करायला आम्ही आज साताऱ्याला आलो आहोत आणि माझ्यासोबत आहेत सासरवाडीची मुलाकडची मंडळी आबासाहेब, मालती आणि चिक्कू. खूप खूप स्वागत आहे तुम्हा तिघांचंही. कसे आहात?
Thank you, thank you. मी मस्त आहे.
मी पण खूप छान आहे.
मी पण खूप छान.
आणि मालिकेत लग्न आहे त्यामुळे एक वेगळी एक्साइटमेंट, कारण खूप वेगळं तयार वगैरे व्हायला मिळतं. काय वाटतं?
नाही, ती एक्साइटमेंट पुरुषांपेक्षा बायकांना जास्त असते, त्यामुळे त्यांनाच बोलवते.
ॲक्च्युली मला साडी खूप आवडते आणि जेव्हा कॉस्ट्यूम रेडी नव्हते तेव्हाच मी सांगितलेलं की मला साडी द्या यार प्लीज, कारण चिकू कॅरेक्टरला ड्रेसेस आहेत, सगळे ड्रेस आहेत, तर माझा असं होतं मला प्लीज साडी द्या. आणि मी त्यांना बोलले की माझी पर्सनल साडी घ्या आणि मला हीच द्या, मला साडी द्या, पण का-, कारण मला साडी खूप आवडते आणि छान वाटते खूप मस्त. आणि मेहंदी खूप आवडते, सो मला मेहंदी काढायला मिळाली आहे. अ, आणि हिला मी खूप चिडवलं आहे कारण <laughs>
मी इतकी जलस आहे, इतकी जलस आहे. मला प्रचंड आवडते मेहंदी काढायला आणि म्हणजे मी बाकी कशासाठी वाट नाही बघत ह्या अशा सिक्वेन्सची, पण मेहंदी, नथ घालणे किंवा अशी काहीतरी वेगळी हेअरस्टाईल करायची ह्यासाठी म्हणजे मी अशी तरसत असते आणि मला त्या सगळ्या गोष्टी आत्ता नाही करता येत. सो मला खूप
आणि मला करता येतात, सो मी खूप खुश आहे. मी, अ, सिरियसली म्हणजे सख्या भावाचं लग्न असतं किंवा घरातलं जे लग्न असतं आपण तेव्हा जी एक्साइटमेंट असते तीच एक्साइटमेंट आहे, कारण लग्नाच्या आदल्या दिवशीच मी रात्री मेहंदी वगैरे काढून झोपली होती. सो खूप छान वाटतं, मजा येते.
पण आबासाहेबांकडून दोन छान नटल्या आहेत बायको आणि लेक, कॉम्प्लिमेंट मिळाली आहे का?
हो हो.
खूप खूप बोलले मी. मग असंच पाहिजे, असंच बोललो ना मी. बेसिकली काय आहे, लग्नाचा जो हा ड्रामा आहे तो हेवी ड्रामा आहे आणि त्याच्यामध्ये परफॉर्मर म्हणून खूप चॅलेंजेस होती तिलाही मलाही. त्यामुळे आम्ही त्याच्यावरती जास्त कॉन्सन्ट्रेट केलं होतं, कॉन्सन्ट्रेशन केलं होतं. त्यामुळे ह्या गोष्टी आहेत, कपडे दिसणं चांगलं ह्या एक आहेतच, पण त्याच्यापेक्षा जास्त काय आहे तर ते शब्दरूपी अलंकार आहेत ना, ते जास्त महत्त्वाचे आहेत मला या अलंकारांपेक्षा. त्यामुळे ते, ते चांगल्या पद्धतीनं तो ड्रामा येणं बाहेर येणं गरजेचं होतं. त्यामुळे त्यांची त्याची आमची प्रॅक्टिस चालू होती गेली तीन दिवस आणि तीच आम्ही करतोय की इतकं चांगल्या पद्धतीनं आपल्या भावना लोकांसमोर मांडता येतील, पोचवता येतील, आपलं कॅरेक्टर पोचवता येईल, तर तो आमचा प्रयत्न जास्त होता.
नक्कीच. आणि आता मालिका सुरू होऊन काही महिने,
आणि त्याकरता मी तिला कॉम्प्लिमेंट पण दिली आहे काल.
मी आता तेच सांगणार होते. म्हणजे माझा जो सीन होता जिथे मी इंद्राला खूप काही काही बोलते, because तो जो काही एक वेगळा निर्णय घेतो तो कसा घेतो तुम्हाला कळेलच आणि मी काय बोलते. पण लिटरली आमचं काल ते सगळं मास्टर आणि ते सगळं शूट झालं आहे आणि त्याच्यानंतर मला असं वाटलं की लगेच माझा क्लोज असेल, भाई चांगलं करायचं आहे भाई <laughs> की आपल्याला चांगलं करायचं आहे. बरं, हा मला नेहमी सजेशन्स देत असतो की भांडण म्हटलं की फक्त आवाज वाढवला की भांडण झालं, चिडला असं नाही.
व्हॉइस मॉड्युलेशन पाहिजे, त्यात इमोशन्स पाहिजेत, त्याच्यात राग पाहिजे, त्याच्यात कधी आवाज कमी करून बोलणं हे पण एक पद्धतीने चिडणंच आहे. सो त्याचं एक तुम्हाला इतकं दडपण होतं. सो मला असं वाटलं की माझं लगेच क्लोज होईल, म्हणून मी असं झालं की निदान स्क्रिप्ट अशी रट्टा तरी मारून ठेवूयात. पण एका पॉईंटला कळलं की अच्छा आपला आज काही क्लोज होणार नाही आहे, तो उद्या होणार आहे. सो जेव्हापासनं मास्टर झाला तेव्हापासनं माझे क्लोज होईपर्यंत साधारण दोन दिवस झाले ह्याला, मी जिथे दिसेन तिथे मी आपली काहीतरी बडबडते, इंद्रायणी असं केलं, हे झालं, बरं माझ्यासमोर कोणीतरी पासून काय झालं, नाही नाही डायलॉग्स बोलते, अच्छा. त्याच्यानंतर ह्यांचा बाहेर सगळा ते बिदाई आणि तो सगळा सिक्वेन्स सुरू होता आणि एका साईडला कोपऱ्यात मी हे करते, हे झालं हे झालं. एका पॉईंटला ह्यांचं झालं की अगं तू वेडी वाटतेस आता, एक नखशिखांत नटलेली बाई वेड्यासारखी काहीतरी बोलते कुठेतरी उभं राहून, जिच्यासमोर कोणी नाहीये.
पूर्ण कॅरेक्टरमध्ये.
मला ते एवढं दडपण आलेलं होतं एका पॉईंटला. मला असं झालं होतं की दहावीची बोर्ड एक्झाम आहे आणि इतिहासाचा पेपर आहे, इतकं मला टेन्शन आलं होतं. आणि रात्री क्लोज झाला आणि दादा म्हणाला की खरंच खूप चांगलं केलंस, म्हणजे जे अपेक्षित होतं ते झालं.
खरंच खूप कमाल झाला होता.
सो खूप भारी वाटलं मला.
खूप छान. आणि मी तर हिचा क्लोथ समोर सुरू होता आणि मी मागे चेअरवर बसले होते. लिटरली माझं तोंड असं होतं, म्हणजे हिचा क्लोथ संपेपर्यंत असंच होतं. आणि दादूने व्हिडिओ शूट पण केले की तू तिकडे ऍक्ट करतेस आणि हिचे रिॲक्शन इकडे बघ कसे आहेत. सो खूप कमाल केलं तिने.
नक्कीच. आणि मालिका जेव्हा सुरू होत होती आपण फॅक्टरीमध्ये भेटलो होतो आणि मी तुमच्या दोघांशी गप्पा मारल्या होत्या, पण तेव्हा तर सुरुवात झाली होती. आता तु तुम्ही एक कुटुंब झाला आहात, खूप जेलप झाला असाल, त्यामुळे कदाचित हे एकमेकांना खूप जास्त समजणं वगैरे येत असेल. काय एखादा प्रसंग, एखादी घटना सांगायची आहे मैत्रीची या? राहुल सर?
मैत्रीचं, सॉरी सॉरी मी बोलते हा थोडंसं, नाही ह्याच्यासाठी बोलते की मैत्री व्हायला ना एक कम्फर्ट येणं खूप गरजेचं असतं.
बरोबर.
आणि बाकी ठीक आहे की म्हणजे ही ज्या जनरेशनची आहे किंवा हिचं वय जे काय आहे, साधारण मी काही अशी खूप मोठी नाही आहे, पण आहे तिच्यापेक्षा मोठी, पण थोडीशी एक तिच्यासारखीच मॅच्युरिटी लेवल असल्यामुळे आमची पटकन वाईब जुळली. आम्ही रूममेट्स पण आहोत. त्याच्यानंतर असं झालं की अरे हिरो हिरोईन बाकीचे जे कलाकार आहेत ते पण साधारण सेम एजचे असल्यामुळे असं झालं की हां ठीक आहे, म्हणजे होऊन गेलं. टेन्शन याचं होतं की अरे यार राहुल दादाशी आपण कसं बोलायचं, किंवा फ्रँकली बोललं किंवा एखादं नाही का आपण पटकन फ्लोमध्ये काहीतरी बोलून जातं, आपल्याला कळत नाही वगैरे, सो त्याच्यामध्ये त्याला वाईट वाटलं तर काय करायचं. पण डे वनपासनं कधीच असं वाटलं नाही की he is the Rahul Mehendale. म्हणजे ज्या ज्या पद्धतीने तो येतो, ज्या पद्धतीने तो बोलतो, त्याच्यामध्ये ओ राहुल असंच तर आम्हाला वाटतं. <laughs> म्हणजे आम्ही त्याला असं एक नाव पण ठेवलं की हा आमचा आबुडी आहे. <laughs> सो आम्ही असं जरा छान प्रेमाने बोलायचे की आबुडी काय करतो तो आबुडी, असं वगैरे आम्ही बोलत असतो. सो हा कम्फर्ट आम्हाला त्याच्याकडनं मिळाला, त्याच्यामुळे तो बॉन्ड व्हायला असा फार वेळ नाही लागला किंवा खूप कष्ट पण नाही घ्यावे लागले. सो हे त्याचं क्रेडिट आहे. हां आता तू बोल.
बेसिकली ही मालिका मी करायचं जेव्हा ठरवलं तेव्हा मला असं कळलं की इथे मीच त- हे आहे आणि बाकी तसे नवोदित कलावंत जास्त आहेत. त्यामुळे मला असं झालं की अच्छा ठीक आहे की यांच्याबरोबर काम करायचं आहे आणि आपल्याला उत्तम काम करायचं आहे आणि आपली सिरियल आपल्याला घडवायची आहे आणि ती वाजली पाहिजे. ते डोक्यात होत्या दोन गोष्टी. आणि ह्यांच्याकडनं काही चार गोष्टी मला शिकता येतील, कारण मी कुठलंही बॅगेज घेऊन जात नाही माझं कुठलंच. त्यामुळे करताना मला नेहमी समोरच्याला कम्फर्टेबल करूनच आपण काम करू शकतो आपलं, मला असं वाटतं. माझं वैयक्तिक मत असं आहे की आपण जर कम्फर्ट समोरच्याला कम्फर्टेबल केलं, आपल्या लेवलला त्याला आणलं, तर ते काम करणं पण सोपं जातं वैचारिकदृष्ट्या लेवलला आणलं आपल्या. आणि त्याकरता त्यांच्या त्यांना काय म्हणायचं आहे, त्यांच्या भावना काय आहे समजून घ्यायचं आहे, तर ते खूप माझ्याकरता महत्त्वाचं होतं. आणि माझ्याकरता ही मालिका जेव्हा साताऱ्यातून करायचं ठरलं तेव्हा मी अशा पद्धतीनं काम फिल्मसाठी केलं आहे, पण ते अगदीच एक महिना दोन महिने अगदीच तेवढ्यापुरतंच केलेलं आहे.
हां.
पण आता वर्षभर मालिका करायची आहे तर एक वर्षभर आपण एकत्र असणार आहोत, आपल्याला एकत्र सीन करायचे आहेत आणि सीन घडवायचे आहेत, एकत्र चांगले सादर करायचे आहेत. त्यामुळे ते एका लेवलला एका पेजवरती सगळ्यांनी असणं खूप गरजेचं होतं. तर तोच माझा प्रयत्न असतो आणि आहे.
आणि अ, मालिकेमध्ये अ, आबा म्हणतेस, पण मी पाहते की ऑफ कॅमेरा सुद्धा तू आबा आबा म्हणतेस. हे ऑफ स्क्रीन नातं कसं झेलप झालंय जोस?
अ, आता पण मी आबाच म्हणते, कारण ते राहुल सर असं येतच नाही मला. ते आबा म्हणलं की असं वाटतं की ते आबा सिरियसली ते माझे बाबा आहेत असं मला फील येतं. ॲक्च्युली मला खूप लवकर मी चिडते किंवा मला राग येतो, तर मग मला राग आला की मी काहीही बोलते, पटकन काहीही बोलते की समोरच्याला काय वाटेल याचा विचारच नाही करत. तर आबा मला बाजूला घेतात, म्हणतात की हे बघ, असं पटकन नाही बोलायचं, आपण हे शांतपणे पण बोलू शकतो. सो ह्या सगळ्या ज्या गोष्टी आहेत ना, मला खूप भारी वाटतं. आणि जसे मी माझ्या मम्मी मम्मी पप्पांशी खूप कनेक्टेड आहे. सो मला इकडे हिला तर मी कंटिन्यू मम्मा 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 सुरू असतं सेटवर. ही जरा दिसली नाही, माझ्या मम्माला बघितलं का, माझ्या मम्माला बघितलं का, मम्मा कुठे, मम्मा कुठे, असं असतं. म्हणजे चिकूला जर शोधायचं असेल तर आधी अंकी मालतीला शोधा, ती तिथे दिसेल.
It is like a package.
हा, दोघी आम्ही सोबतच असतो.
माझ्या कोणाकडे कोपऱ्यात दिसत रील करताना असं तर करताना
<laughs>
आबासाहेबांना का नाही घेत तुम्ही रील मध्ये?
हा, घेतो, ते येत नाही,
नाही, त्यांनी सांगितलंय त्यांना शोभेल किंवा जे छान आहेत रील वगैरे.
पण आम्ही करणार आहोत. काही पाईपलाईन मध्ये आहेत आमचे रील प्रोजेक्ट.
हो आहेत ते.
<laughs> हो, म्हणजे
प्रोजेक्ट्स.
<laughs> येस, ते पण एक अ, मोठं काम आहे बाई. <laughs>
बरं, हे जे कनेक्शन आहे आमचं मम्मा, आम्ही ज्या ठिकाणी राहतोय ना आता, तर तिथे मध्यंतरी एक असं काहीतरी घडलं की ज्याच्यामध्ये आम्हाला थोडंसं C C T V footage वगैरे ते सगळं हवं होतं. हिच्या जीन्स गेल्या ना, गायब झाल्या, तर शेजारच्या काकूंना आम्ही विचारलं आणि एका पॉईंटला ही बाहेर आली की काहीतरी झालं म्हणून, तर ती मला मम्मा म्हणते ना, तर ती काहीतरी मम्माच्या झोनमध्ये काहीतरी बोलली, तर त्या काकूंनी ऐकलं आणि मध्यंतरी माझं लवकर पॅकअप झालं म्हणून मी घरी गेले. घरी गेले आणि दरवाजा उघडाच ठेवलेला होता, जरा म्हणलं व्हेंटिलेट व्हावं म्हणून. आणि ती शेजारची बाई आली की अरे आज आप अकेले आए हो? म्हणलं हां, माझं लवकर पॅकअप झालं म्हणून घरी आले. अच्छा अच्छा, आपकी बेटी किधर है?
म्हणलं नाही वो रूम पे है. अच्छा अच्छा. आणि एका पॉईंटला त्यांना असं वाटलं ही खरंच माझी मुलगी आहे. तर म्हणे हां वो भी बोलती है ना मेरी मम्मा ऐसी, मेरी मम्मा वैसी. म्हणले एक मिनिट, ती माझी खरी मुलगी नाही आहे. अरे अच्छा आपकी रिअल बेटी नाही है वो. म्हटलं नाही, आम्ही कॅरेक्टर तसं करतोय आणि त्याच्यासाठी ती मला मम्मा म्हणते. पण ते इतकं तर जेल झालं ना की मला पण ऐकताना चुकून जर का ते अंकिता मॅम किंवा अंकिता ताई किंवा असं काही म्हणाली तर ते मलाच खटकेल. सो ते इतकं जलप झालं आता आमचं.
पण लग्नाच्या सगळ्या विधी जेव्हा मालिकेत होतात त्या फार कट करून सीन वगैरे अशा होतात, पण दिसताना तर त्या असं वाटतं की सलग एक लग्नच झालंय. पण लग्नाचे सिक्वेन्स करताना तुमच्या लग्नाच्या आठवणी काही आल्या आहेत, म्हणजे एखादा सीन करताना खऱ्या खुऱ्या लग्नाच्या?
हो, काही प्रथा मला बिलकुल मान्य नाही आहे. तर मी पहिल्यांदा सांगितलं होतं ते पाय धुणं वगैरे मग मी मला आवडतच नाही ते बेसिकली, कारण त्या काही जुन्या पद्धतीच्या चालीरीती त्या जुन्या काळात ते महत्त्वाचं असेलही, कारण तेव्हा माणसं कुठं तरी शेताबितात नेत असेल, ते पाय त्यांचे खराब असेल, तेव्हा ते पाय धुण्याची पद्धत असेल, पण लक्ष्मीनारायणाचा जोडा वगैरे आणि त्यामुळे ते पाय धुतले पाहिजेत वगैरे हे मला प पर्सनली मान्य नाही. त्यामुळे मी ते आधी सांगितलं होतं हे असल्या गोष्टी करायचं नाही, तर मी आता हा निघालो असं मी निघा म्हटलं. आणि बेसिकली तेच होतं, मला मा- त्या चालीरीतींबद्दलच मला काही गोष्टीचा आक्षेप होता. तसं काही बचत लग्न ते सात फेरे जे असतात, सप्तपदी जी असते, त्यामध्ये काही गोष्टी ज्या असतात ह्या सगळ्या मुलाच्या बाजूनेच असतात, मुलीच्या बाजूने काहीच नसतं. म्हणजे असं कसं जर सम समान आहे सगळं तर त्या मुलीला पण आपण, आणि मुलगी लग्न करून येते ना माहेर माय स्वतःचं घर सोडून, तर तिचं तिचं प्रोटेक्शन आधी बघितलं पाहिजे ना. मुलाचं कसं प्रोटेक्शन आधी बघायचं, मला तू हे देशील, मला तू हे देशील, सगळं आपल्याला मिळणार, तिला काय पण द्यायचं नाही, असं कसं होईल? तर हे काही गोष्टी मला खटकल्या, ते मी सांगितले होत्या त्याच्या.
माझ्या लग्नाची आठवण म्हणजे एक तर आमचं लग्न घाईघाईत झालं. आम्हाला असं वाटलं घरी सांगितल्यानंतर हा निवांत लग्न उरकेल, पण नाही. आमच्या घरच्यांनी म्हणजे हा चला कळलं ना आता यांचं प्रेम आहे, चला चला लग्न उरकून टाकूयात वगैरे, असं आमचं लग्न झालंय. आम्हाला करायचं होतं रजिस्टर मॅरेज, पण ते झालं वैदिक वेदिक वैदिक पद्धतीने वैदिक पद्धतीने.
वैदिक पद्धती.
सो एकतर आम्ही म्हणजे माझा नवरा तर अक्षरशः एकटाच पळत होता आणि त्याच्यामध्ये आमचे सगळे टवाळखोर जे काही मित्र होते त्यांनी लग्नाच्या बाहेर असा एक मोठा एक असं होर्डिंग बनवलेलं, एक फ्लेक्स बनवलेला होता, ज्याच्यावर सगळेच जण म्हणजे आत्ता जो देव माणूस करतोय किरण, निखिल चव्हाण, हे जे आत्ताचे सगळे कलाकार मंडळी आहेत, आम्ही खूप जुने फ्रेंड्स आहोत आणि आमच्या सगळ्यांचे भयंकर अवस्थेतले फोटोज हे त्यांनी प्रत्येकाचे, आणि त्याच्या खाली काहीतरी एक भयंकर नाव, आता मला ती नावं पण नाही आठवत आहेत, मी कधी मिळाला ना तो फोटो तुम्ही खरंच शेअर करणार आहे सोशल मीडियाला, की इतकी भयंकर नावं. माझं तर गाऊनमधला फोटो ठेवलेला होता एका नाटकामध्ये, गाऊन घालून असे केस पांढरे करून वगैरे कॅरेक्टर मी करत होते, तो फोटो त्यांनी ठेवलेला होता आणि ओंकारचा पण तसाच फोटो लावलेला होता. आणि आमचा प्रत्येक येणारा प्रत्येक माणूस असा शॉक्ड होता की अरे हे काय लावलंय, बरं, आम्हाला याची काहीच कल्पना नव्हती आणि तेव्हा तर अक्षरशः तुटपुंजे पैसे होते आमच्या सगळ्यांकडे. कारण त्यांचं असं झालं की आम्हाला ह्यांचं काहीतरी भयंकर लग्न करायचं आहे की ह्यांना ते लक्षातच राहिलं पाहिजे. बरं, त्यांना ही खात्री नव्हती की आम्ही लग्न करू दोघं जण. त्याच्यामुळे त्यांचं असं झालं की भाई ये तो मेमोरेबल होना ही चाहिए. त्याच्यामुळे आमच्यासाठी it was like a shock की अरे म्हटलं हे काय केलं तुम्ही.
पण लोक लोकांनी काही भयंकर करायची गरज नसते, नवरा बायकोच खूप भयंकर करतात.
<laughs> ते तर आहेच. आणि एक तर तो बॅनर हा म्हणजे मोठा मोठी मेमरी आहे ती माझ्या लग्नातली. आणि दुसरी म्हणजे काय की मित्रांनी ठरवलेलंच होतं की काहीही करून आम्हाला त्रास द्यायचाच. मग ते ओमकारला मिठात बुडवलेली जिलेबी भरवणं, त्याच्यानंतर त्याचे शूज लपवून ठेवणं आणि नंतर एका पॉइंटला की आता घरी जायची वेळ आली तोपर्यंत वाद म्हणजे टोकाचा वाद घातलेला की आम्हाला एवढेच पैसे पाहिजेत, नाही तर तुला शूजच देत नाही देत नाही, जा तू अन अनवाणी घरी वगैरे वगैरे. एका पॉइंटला माझ्या मैत्रिणी रडायला लागल्या, हा का असं वागतंय? म्हटलं अरे थांबा, तुम्ही एवढं सिरियसली नका घेऊ, हे सगळं प्री प्लॅन्ड आहे. हे नंतर कळलं आम्हाला. मग माझ्या पाठवणीला माझी एक मैत्रीण आली होती, ती इतकी बिचारी चांगली आहे ना प्रगती म्हणून. सो तिचं असं झालं की अरे ओंकार असा का वागतो, असा का बोलला आमच्याशी. म्हटलं तू काय एवढं सिरियसली घेते? म्हटलं अगं हे सगळं ठरवलेलं आहे, काही करून त्यांना आम्हाला त्रासच द्यायचा आहे. त्याच्या त्या सगळ्या मेमरीज आहेत. आणि तेव्हा टेन्शन आलं होतं थोडंसं की अरे हे असे का वागतात, पण आत्ता आठवलं की आम्हाला हसायला येतं की हे नसतं झालं तर उलट काही मजाच नसती राहिली.
हसायला. आणि लेकाचं लग्न आहे तर आई बाबांनी तर एखादा उखाणा घेतला तर जाता जात.
अरे बापरे.
खाणा
<laughs>
तुला सुचला ना.
सुचेल नाही.
बापरे, ह्याच्या उखाण्यावर माझं सगळं आता अवलंबून आहे बहुतेक.
अशाच त्रास देत असतात.
हो, अशाच त्रास देत असतो आम्ही त्यांना आणि ते सहन करत असतो.
देत.
साताऱ्यात घर म्हाडकांचं बरं का, म्हाडकांच्या घरात देवघर, देवघरात चांदीची वाटी, वाटीत खवा, आबासाहेब आले घरी, मालतीच्या मैत्रिणीचा घरी जावा.
हम्म.
<laughs> वा वा.
अरे देवा, यार असं नको बघू यार, मला परफॉर्मन्स प्रेशर येतो मग.
पाठ पाठ असतात ते. मेथीत मेथी भाजी मेथी कॉमन.
एक मिनिट वेळ घेऊ का मी थोडासा?
हा हा. आबासाहेबांना फुल टफ द्यायचं आहे ना.
हो ना, मला काहीच नाही आठवते, मग एकदम इन्स्टंट सुचलं,
घे ना एक.
तुझ्या लग्नात काय घेतलं होतंस तू आठव.
तेही नाही आठवते मला आता.
मी एक सांगू का?
सांग ना.
सांगू?
हां.
काहीतरी भारी.
कन्नडमध्ये, कन्नडमध्ये
नाही नाही.
छान सांगितलं, ऐका. ते घे ना यार.
एक होती चिव, एक होता काऊ, एक होती चिव, एक होता काऊ. आबासाहेबांचं नाव घेते, आता डोकं नका खाऊ.
वा,
सांगा ना, छान आहे ना?
मला वाटलं काय, अरे अरे
हा. हा, हे एक हिचं असतं बरं का, की ती नटलेली असेल, तिने काही केलेलं असेल किंवा तिचं काहीतरी म्हणणं असेल, सगळ्यावर तिने हे ठरवलेलं असतं की हे छान आहे ना, हा म्हणा नाही छान आहे, सांगा ना मी छान दिसतेय, सांगा ना माझं बरोबर आहे.
अरे
अरे थांब, समोरच्याला नसेल वाटत तुझं म्हणणं बरोबर, तुझी काय जबरदस्ती आहे. पण नाही, आमची चिकू म्हणजे नाही, माझं म्हणणं बरोबर, मी म्हणेन तेच खरं, त्यांचं ठरलेलं असतं.
खूप गोड आहे खरं तर हे बॉन्डिंग खूप गोड आहे. खूप मजा आली तुमच्याशी गप्पा मारायला.
thank you thank you thank you.
Thank you so much आणि खूप खूप शुभेच्छा.
Thank you, thank you.
आमची मालिका बघत राहा रोज संध्याकाळी सात वाजता सन मराठीवरती हुकमाची राणी ही,
हा, ते बोला ना तसं बाबा प्लीज.
हो हो हो, please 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 please.
माझी राणी, please please please.
हुकमाची राणी ही रोज संध्याकाळी सात वाजता आपल्या सन मराठीवर.
वा, thank you so much.
Thank you, thank you.